नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी, वाशिम. आपण अनेक वेळा CRT टेक्नॉलॉजीबाबत ऐकलेलं आहे. CRT म्हणजे काय, तर क्रॉप रेझिलन्स टेक्नॉलॉजी, म्हणजे हवामान अनुकूलन तंत्रज्ञान. आणि आपल्या राज्यामध्ये नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प राबवला जातोय आणि तो प्रकल्पच मुळात यासाठी आहे की हवामान अनुकूलन तंत्रज्ञान शेतकऱ्यापर्यंत पोहोचावं आणि ज्यामुळे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कमी व्हावा, निव्वळ उत्पन्नामध्ये पण वाढ व्हावी आणि हे जे अस्थिर आता वातावरण आहे त्या अस्थिरतेमध्ये शाश्वत शेती सुद्धा व्हावी. आणि आज आपल्यासोबत जे रामेश्वर भाऊ ठाकरे आहेत, तर ते त्याच तंत्रज्ञानाचा इथं वापर करतात. म्हणजे यांनी काय केलं, तर इथं बेड तयार केले. आता हे बेड कधी तयार केले होते?
2023ला.
2023ला हे बेड तयार केले आणि नंतर मात्र यामध्ये कोणतीही मशागत नाही.
काही म्हणजे याच्यात काहीच नाही, आवत नाही, काही नाही, ट्रॅक्टर नाही, बैल नाही, डवरण नाही, काही नाही.
म्हणजे मशागतीचा खर्च नाही. आणि हे आता कितवं पीक त्यावरचं?
हे आता हे आठवं पीक असेल.
आठवं पीक.
हा.
म्हणजे वर्षातून तुम्ही दोन किंवा तीन पिकं घेताय.
वर्षातून तीन पिकं घेतो मग.
आता हे तुमचं दुसरं पीक आहे या वर्षातलं.
हो, या वर्षातलं.
म्हणजे हे तसं आठवं पीक आहे. म्हणजे मागच्या 8 पिकापासून तुम्ही जमिनीची कोणतीही मशागत केली नाही.
नाही.
या आधी कोणतं पीक होतं तुमचं?
सोयाबीन.
सोयाबीन. आता सोयाबीनचे खुंट तसेच आहेत. सोयाबीन किती पिकले? हे बघा, म्हणजे खुंट असे दिसत आहेत आणि सगळ्या मुळाच्या सोयाबीनचा 12चा ॲव्हरेज.
हे 12चा आवरेज झाला साहेब. हा.
म्हणजे आज आपल्याला दिसते की या टेक्नॉलॉजीनं आपण जर सोयाबीन घेतोय, तुमचे खुंट जेव्हा बघतोय, मुळावरचे या रायझोबियमच्या गाठी आहेत, तर ह्या सगळ्या जमिनीत आहेत, पूर्ण जमिनीत.
जमीन आहे.
आता तुम्ही हे पण मका लावलाय, मका सुद्धा कापणार आणि खुंट याच्यामध्ये राहते.
त्याच्यात राहणार.
म्हणजे तुम्ही वरचं सगळं पीक घेताय आणि बाकी जमिनीला देताय, जमिनीचं जे खाद्य आहे ते.
बरं.
आपण पाहू शकतो की ह्या तंत्रज्ञानामुळे पहिला तर तुमचा फायदा असा दिसतोय वानखडे साहेब की यांचं मागच्या 2023 ला केलंय, आता 2025 आहे.
हा.
तर आता तुमचे हे 8 पिकं घेत असताना मशागतीवरचा खर्च शून्य झालाय.
काहीच खर्च नाही सर, बस तणनाशक मारलं की बस टोकन लावून दिलं की झालं काम. दुसरं काहीच खर्च नाही.
बर, म्हणजे याच्यावर तुम्ही तणनाशकाचा वापर करता आणि बस टोकन यंत्रणा.
बस बस.
आता हे मकाय टोकन करून लावला, या प्रत्येक पीक तुम्ही टोकन करून लावता.
टोकन.
नंतर डवरे मारायचे त्याच्यामध्ये काम नाही.
डवऱ्याचं कामच नाही.
बर, हे करताना मग आता तुमचं उत्पादन तुम्ही सांगता की सोयाबीनचं तुम्हाला 12चं आलंय.
12
इतर पिकाचा काय अनुभव येतोय? म्हणजे मागची पिकं कसे आले किंवा आता पुढे इतरांपेक्षा कसं येत आहे?
मला दरवेळेस वाढच आहे, 10% वाढच आहे, कमी नाही.
बर, आणि हे कशामुळे होत असेल, वाढ कशामुळे होते?
हे जमिनीतली आपले पूर्ण सुपीकता जमिनीची कायम राहिली आणि जे आपले पूर्ण याच्या मुळा आहेत त्याच्यापासून सेंद्रिय खत बनून राहिलं आणि जमिनीचा कार्बन वाढला, त्याच्यानं जमीन मऊ मऊ होऊन राहिली.
बरोबर,
पाहिजे हे पहा कशी आहे साहेब.
बरोबर आहे.
Right right.
आणि आणि याच्यात गांडुळाचं प्रमाण वाढलं.
म्हणजे आपण बरोबर आहे. म्हणजे जमिनीला तुम्ही हलवत नाही, ॲज it is वरंब्याच्या माध्यमातून ठेवताय, मुळं जमिनीमध्ये ठेवताय आणि तुमचं म्हणाले की हे जे सगळं मटेरियल राहतंय हे मूळ त्याच्यामध्येच कुजतं, तर या ऑर्गॅनिक कार्बन सुद्धा जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात राहतोय आणि जमीन सुपीक बनते आणि त्यामुळे उत्पादन वाढतं.
कुजतं.
म्हणजे बऱ्याच वेळा आपण असं पाहतो की पीक चांगलं पिकावं म्हणून नांगरणी करतोय, जमिनीच्या पूर्ण वाह्या करतोय, मशागत करतोय आणि त्यामुळे खर्च तर वाढतो, परंतु तेवढ्या मोठ्या प्रमाणात आपला ऑर्गॅनिक कार्बन पण कमी होतो.
हो साहेब, कसं आहे, आपण खत टाकतो आणि नांगरतो नांगरतो तर दोन फाळ्यांना नांगरतो आणि ते कमीत कमी 1-1.5 फुटाच्या खाली जाते.
हा.
आपलं खत पूर्ण 1.5 फुटाच्या खाली जाते आणि जमिनीचा पिकाचा आणि आपला संबंध पिकाचा फक्त 4 इंचापर्यंतच आहे.
बरं.
आणि हे आपण जे दिलेलं खत हे ते पूर्ण बुडात जातात, हे पिकाला मिळत नाही, त्याच्यानं उत्पन्न घटते आणि हे कायम
बरोबर. बरोबर आहे. राईट. आता तुमच्या जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन वगैरे तपासला का?
ते
तर आपण म्हणजे या ठिकाणी शेतीशाळा घेतली होती, तर आपण दोन्ही रिपोर्ट यायचे बाकी आहेत.
बर.
शेतीशाळेच्या पूर्वीचाही घेतला आणि नंतरचाही घेतला, दोन्ही आपल्या लॅबला जमा आहेत.
बर. बर.
आता जवळपास तपासून झाले असे त्याला
म्हणजे आता तुम्ही याचा नमुना घेतलेला आहे, आतापर्यंत तपासला नाही, परंतु नक्कीच आता तपासल्यानंतर आपण बघू की त्याच्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन किती आहे.
हो.
आणि तुम्ही जे सांगताय की दरवर्षी तुम्हाला उत्पादन वाढत आहे, याचा अर्थ वानखडे साहेब असाच आहे की जमिनीची सुपीकता तुमची वाढत आहे.
सुपीकता बरोबर.
तुम्ही मात्र तुमच्याकडे पाणी आहे आणि तुम्ही ठिबकचा वापर पण करताय आणि ज्याच्यामुळे तुम्हाला पाहिजे तसं पाणी पण तुम्ही देताय आणि उत्पादन पण त्यामुळे चांगलं देताय.
हो.
आता सध्या मका आहे, आठवं पीक आहे या वरंब्यावरचं, तर हे कोणता मका आहे?
हे मधुमका आहे, विकायचं आपलं कंस विकायचे आहे.
बर. बर. आणि हे कुठं बाहेर मार्केटला विकणार का लोकल मार्केटला?
हे मग व्यापारी डायरेक्ट व्यापारी नेतात, नाही नसलं आपल्याला परवडलं तर डायरेक्ट पुण्याला गाडी भरायची, पुण्याला डायरेक्ट तिथं मार्केट आहे.
हा. बर. मग आता हा मका किती आहे सध्या आता तुमचा?
माझा 2 एकर आहे.
2 एकर. आणि या 2 एकर मध्ये मक्याचं काय अपेक्षित उत्पादन आहे तुम्हाला?
ते आता आपलं तर पहिलंच वर्ष आहे, पण हे चांबईवाला लावतात तर त्याला 50-60 क्विंटल एकरी उत्पन्न येते वल्ले कंस आणि 14-15चे भाव भेटतात.
हा. बर. बर. म्हणजे आता तुम्हाला 2 एकरामध्ये 100 क्विंटल तरी उत्पादन होऊ शकतं आणि 14-15चा भाव मिळाला म्हणजे किती रुपयाचं होईल ते?
अपेक्षित आहे. आता किती होणार?
जवळपास 1.5 लाखाचं, बरोबर ना? 1.5 लाखाचं तुम्हाला यामधून उत्पादन मिळू शकतं मार्केटचा भाव जर मिळाला तर. परंतु मात्र हे करताना तुमचा लागवड खर्च इथं फार कमी होत आहे,
लागवड खर्च काहीच नाही साहेब, आणि कडबा विकल्या जातात.
जे मशागतीवरचा खर्चही आहे. म्हणजे आपण पाहतोय की जी CRT technology आहे, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पांतर्गत आपण त्याला प्रमोट करतोय. आपल्या राज्यामध्ये याला अनुदान पण उपलब्ध आहे. म्हणजे आता तुम्ही हे CRT technology बाबत अनुदानासाठी अर्ज पण करू शकता.
आणि त्या तुम्ही जे अर्ज करणार तर तुम्हाला त्या क्षेत्रासाठी अनुदान पण त्यामध्ये उपलब्ध आहे, कारण शेतकऱ्यांमध्ये प्रसार व्हावा. यामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट तुम्ही सांगताय, जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन वाढतोय, म्हणजे निसर्गाचं संतुलन पण राखलं जातं. वरचा कार्बन आहे जमिनीमध्ये शोषला जातोय, जमिनीची तुमची सुपीकता पण वाढते आणि पर्यावरणाचं संतुलन पण तुमच्या या टेक्नॉलॉजीमुळे इथं होत आहे. आणि तुम्ही ही टेक्नॉलॉजी वापरता त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. नक्कीच इतर सुद्धा शेतकरी रामेश्वर भाऊच्या शेताला भेट देतील. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला इच्छा होईल की हे सगळे खुंट हे जनरली नाही तर आपण काय करतोय, नांगरणी करतोय, साफ करतोय, वेचतोय आणि जाळून टाकतोय. परंतु हे सगळ्या प्रत्येक पिकाची मुळं मात्र हे सगळे इथंच राहू देत आहेत आणि आपल्याला दिसते की मागच्या पिकाचे आता सगळे अवशेष कुजलेले आहेत, जमिनीमध्ये आहे, त्याचं चांगलं खत पण बनलेलं आहे.
कुजलेलं.
आपण सुद्धा आपल्या शेतामध्ये हे तंत्रज्ञान CRT तंत्रज्ञान वापरू शकता. धन्यवाद.